आमच्याशी बोलल्याबद्दल. यानंतर बातमी धुळ्यातनं. धुळ्यात शिवाजी हायस्कूल परिसरात राडा झालाय. पैसे वाटप केल्याच्या संशयावरून एका तरुणाला मारहाण करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांकडून या तरुणाला जोरदार मारहाण करण्यात आली आणि या तरुणाला जे ते पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कळतंय. धुळ्यातला हा सगळा प्रकार आहे. धुळ्यात शिवाजी हायस्कूल परिसरात राडा झालेला आहे. हा राडा नेमका कशावरनं झाला हे काही कळू शकले नाही, पण पैसे वाटप केल्याच्या संशयावरून या तरुणाला कार्यकर्त्यांकडून जबरदस्त मारहाण करण्यात आली आहे आणि पोलिसां पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतलंय.
बाकी जरा गर्दी कमी करा जरा. काय करत होता इथं? काय करत होता इथं?
फक्त बसवलं होतं मला, फक्त यात्रीसाठी.
हे कशा लॅपटॉप कशाला आणलाय?
अहो लॅपटॉप पोरं बसवलेत ना सर, स्वतः काय नाव पोरं बसवलेत लॅपटॉप घेऊन परत करते सर.
हा?
माझं नाव
हे बघा, चि- चितोण चितोण अरे यार व्हिडिओ.